नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धबधब्याच्या ठिकाणी गेलेले पर्यटक मुसळधार पावसामुळे अडकल्याची घटना नवापूर तालुक्यातील दापूर गावाजवळील गिधकडा धबधब्याच्या ठिकाणी घडली. यावेळी काकरपाडा गावातील तरुणांनी धाडसाने मदतकार्य करीत अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप बाहेर काढले. नंदुरबार तालुक्यातील रंकानाला लघुपाटबंधारे योजनेना प्रकल्पाच्या धरण व पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे कानाला प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून 143.45 मी इतकी पाणी पातळीची नोंद झाली आहे. रंकानाला प्रकल्प 100% पाणीसाठ्याने भरता असून साडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. म्हणून रंका नदी व नाल्याच्या काठावर असलेल्या देवपूर, नटावद, लहान मानपरू, भवानीपाडा, धानोरा या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हाभरात काल मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नवापूर तालुक्यातील धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात दरड कोसळली. रस्त्यावर डोंगराचे दगड व मातीचे ढीग येऊन पडल्याने महामार्गावरील वाहतूक बंद झाल्यामुळे एकतर्फी वाहतूक सुरू होती. तळोदा तालुक्यातील चांदसैली घाटात देखील दरड कोसळल्याची घटना घडली. संबंधित प्रशासनाने वेळीच उपाययोजना करीत जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यांवर पडलेली दरड बाजूला करून वाहतूक पूर्ववत सुरळीत केली आहे. भरधाव वेगातील ट्रॅक्टर ट्रॉलीने इकोस्पोर्ट कारला धडक दिल्याने अपघातात 5 जण जखमी झाले आहे. ही घटना सारंगखेडा शहादा रस्त्यावर घडली असून याप्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वाहनाने दिलेल्या धडकेत अनोळखी वृद्ध जागीच ठार झाल्याची घटना कुंभारखान फाट्याजवळ घडली. याप्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातपुड्याच्या दुर्गम भागात गेल्या महिनाभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे नर्मदा काठावरील गावांना जोडणारे रस्ते वाहून गेल्याने या परिसरातील गावांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. महिनाभरापासून या गावांचा विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.